नाव विचार.
डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव सुरेश वाणी.
बर.
तुम्हाला पुरस्कार मिळालाय पद्मश्री, तुमचं अभिनंदन.
आभारी.
पुरस्कार मिळाल्याबद्दल काय तुमच्या भावना व्यक्त कराल? पुरस्कार मिळाल्याबद्दल भावना काय?
पुरस्कार मिळाल्याबद्दल काय आहे म्हणजे तेच लक्षात येत नाही, कारण मी खेळल्या गरिबांसाठी मी हे केलंय आणि मी सर्जन I surgeon नाही, आडनाव फक्त डोळे आहे हे लक्षात यायला पाहिजे. हा जो पुरस्कार मिळाला आहे हे आदिवासी किंवा गरीब यांच्या केलेल्या
सेवेबद्दल सेवेबद्दल
हा सेवेसाठी मिळालेला आहे, तो त्यांना सर्व
समर्पित
समर्पित कर. आणि एक गोष्ट, मी कुठल्याही तऱ्हेचा
केंद्र सरकारबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
केंद्र सरकार ग्रामीण भागातला मी असल्यामुळे मला काही फारसं तिकडचं केंद्र वगैरे काही सरकारचे, विशेषतः मोदी सरकारचे आभारी आहोत. घेतल्याबद्दल आमच्या कामाची उशिरा का होईना दखल घेतली त्याबद्दल आभारी.
पुरस्कार मिळाल्याबद्दल काय वाटतंय?
काय आनंद झाला. बर, ठरवून ठरवून काही असं ते दिलं नाही.
मोदी सरकारने तुम्हाला तुमचा सन्मान केलाय, काय सांगाल?
मोदी सरकार काय विचारलं?
मोदी सरकारने जर तुमचा सन्मान केलाय त्याविषयी काय सांगाल?
काय, ग्रामीण भागातला असल्यामुळे हे शहरी उपचार मला काही समजत नाही.
पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तुम्ही एकमेव आहात, तुम्हाला हा पुरस्कार मिळालाय पद्मश्री.
बर.
आनंद वाटतो?
फार बरं, दखल घेतल्याबद्दल आनंद झाला.
Thank you.
अहो.